आता महाराष्ट्रातील तमाम माता भगिनींसाठी अतिशय आनंदाची बातमी समोर आलेली आहे. खूप दिवसापासून महिला वाट पाहत आहे की लाडकी बहीण योजनेचे पैसे कधी मिळणार. अखेर तुमची प्रतीक्षा संपलेली आहे आणि लाडकी बहीण योजनेचे पैसे तुम्हाला याच दिवशी मिळणार आहे. आता केंद्राकडून सुद्धा आपल्याला एक तारीख देण्यात आलेली आहे, याच दिवशी तुम्हाला याच टाइमला पैसे मिळणार आहे. आता तुम्हाला वाट पाहायची गरज नाही, तारीख सुद्धा आपल्याकडे आलेली आहे, केंद्राने तारीख डिक्लेअर केली आहे. आपला राज्य सरकारने सर्वात मोठा निर्णय आपल्या केंद्राकडे दिला होता, तो केंद्राने तो निर्णय पार केला आहे आणि लाडकी बहीण योजनेचे पैसेला मंजुरी दिली. आणि आता सोबतच तुम्हाला 2 महिन्याचे पैसे जमा होणार आहे. बघा, हे सर्वात मोठी अपडेट आहे की सर्व महिलांना 2 महिन्याचे पैसे मिळणार आहे आणि यावर तुम्हाला 4200 रुपये तुमच्या खात्यात जमा होणार आहे आणि सोबतच तुम्हाला 2500 रुपये सुद्धा देण्यात येणार आहे. ते 2500 रुपये कशाचे असणार आहे त्यावर एक पूर्ण डिटेलमध्ये मी तुम्हाला माहिती देतो. पण सर्वात प्रथम तुम्हाला 2 महिन्याचे पैसे येणार आहे, केंद्राने मंजुरी दिली आहे, त्याला आपल्याकडे सुद्धा आलेला आहे. तुम्हाला सर्वात प्रथम एक मोठी माहिती देतो की लाडकी बहीण योजनेबाबत, ठीक आहे. आता इथं पाहू शकता मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी एक मोठा निर्णय घेतलेला आहे लाडकी बहीण योजनेबाबत. आता सर्व पात्र महिलांना, बघा, सर्व पात्र महिलांना 2 महिन्याचे पैसे मिळणार आहे. आता तुम्हाला 2 महिन्याचे पैसे दिले जाणार आहे, तुमच्या अकाउंटला येणार आहे, पण त्यासाठी तुम्हाला हे काम करावं लागेल तरच तुम्हाला 2 महिन्याचे पैसे दिले जाणार आहे. आता त्यांनी संसदमध्ये एका विपक्षकाला उत्तर दिलं होतं, त्यांनी प्रश्न केला होता की सर्व लाडक्या बहिणींना पैसे दिले जातील का, पण असं काही होणार नाही. तर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलं की सर्व लाडक्या बहिणींना आम्ही पैसे देणारच आहोत आणि पुढील पैसे पण देणारच आहोत, म्हणजे आता एकही हप्ता रोखला जाणार नाही आणि आता आम्ही या 2 महिन्याचे पैसे लवकरच बहिणींच्या खात्यात जमा करणार आहोत. आणि त्यांनी हे प्रश्न सुद्धा केला की लाडक्या बहिणींना आता 2 महिन्याचे तुम्ही पैसे जमा करताय, सर्व महिलांना पैसे दिले जातील का, तर त्यावर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणाले सर्व महिलांना पैसे दिले जातील, फक्त याच महिलांना पैसे मिळणार नाही. कोणत्या महिलांना पैसे मिळणार नाही ते सुद्धा आपल्याकडे माहिती आलेली आहे. सर्वात प्रथम 2 महिन्याचे पैसे दिले जाणार आहे आणि लाडकी बहीण योजनेचे पैसे आता तुम्हाला कसं मिळतील त्यावर पण एक मोठा निर्णय. आता लाडकी बहीण योजनेचे पैसे म्हणजेच तुम्हाला 4200 रुपये दिले जाणार आहे, ठीक आहे. आणि त्यावर तारीख जी आलेली आहे ती म्हणजे तुम्हाला 25 डिसेंबरची तारीख दिलेली आहे. 25 डिसेंबर रोजी दुपारी 2 वाजून 40 मिनिटात, बघा दुपारी 2 वाजून 40 मिनिटात देण्यात येणार आहे. आता तुम्हाला जास्त वाट पाहावं लागणार नाही. शेवटची तारीख म्हणजे तुम्हाला 25 तारखेला 2 वाजून 40 मिनिटात तुमच्या खात्यात पैसे जमा होणार आहे, फक्त याच महिलांना दिले जाणार आहे.
आता सरसकट पैसे दिले जातील का? नाही, असं होणार नाही. लाडकी बहीण योजनेबाबत भरपूर अशा महिला आहेत, त्यांनी 2 अकाउंट ओपन केले आहे आणि लाडकी बहिणा 2च्या अतिरिक्त जास्त खाते ओपन करून त्यांना जास्त लाभ मिळतोय, तर अशा महिलांना ते आता ओळखण्यात येणार आहे. आणि काही पुरुषांनी सुद्धा लाडकी बहीण योजनेचा फॉर्म भरला आहे महिलांच्या नावावर, तर अशा व्यक्तींना आता या योजनेपासून काढण्याचा निर्णय केलेला आहे. म्हणून सर्व माता भगिनींना पैसे मिळणार नाही, फक्त कोणाला दिले जाणार आहे त्याचा एक मोठा निर्णय आपल्याकडे आलेला आहे. तर अशा बहिणींनी काय करायचं, ठीक आहे, 2 महिन्याचे जर तुम्हाला पैसे हवे असतील तर त्या महिलांसाठी काय करायचं, त्यासाठी एक मोठा अपडेट आला आहे. ज्या महिलांच्या खात्यात लाडकी बहीण योजनेचे बघा 7500 रुपये आले असतील, तुमच्या खात्यात जर 7500 रुपये आले असतील तर तुम्हाला पैसे मिळणार आहे. ठीक आहे, अशा महिलांना 4200 रुपये मिळणार आहे. आता एक मोठा निर्णय आहे, जर 7500 रुपये आले असतील तर तुम्हाला पैसे मिळणार आहे आणि जर तुम्हाला 7500 आले नसतील त्यावर बघा, जर तुम्हाला लाडकी बहीण योजनेचे इथं पाहू शकता, ज्या महिलांना लाडकी बहीण योजनेचे 7500 पेक्षा जास्त पैसे आले असतील अशा महिलांना 4200 रुपये मिळणार नाही. बघा, जर तुम्हाला 7500 रुपये आले असतील तरच तुम्हाला पैसे मिळणार आहे आणि 7500च्या वर जर तुम्हाला पैसे आले असतील तर अशा महिलांना या योजनेपासून वंचित करण्यात येणार आहे. म्हणजे तुम्हाला 7500 पेक्षा जास्त रक्कम आले असतील तर तुम्हाला 4200 मिळणार नाही आणि येणारा पुढचा हप्ताही तुम्हाला दिला जाणार नाही. म्हणून तुम्हाला हे सर्वात महत्त्वाचं आहे की तुम्हाला 7500 जरी आले असतील तरी काही प्रॉब्लेम नाही, 7500 पेक्षा कमी असतील तरीही काही प्रॉब्लेम नाही. फक्त तुम्हाला 7500 पेक्षा जास्त रक्कम जर तुमच्या खात्यात आले असेल तर तुम्ही त्या योजनेबद्दल काहीतरी गैर उपयोग केला आहे असं सरकारला तिथं दिसून जातं आहे. म्हणून 7500 आले असतील तर तुम्हाला लवकरच पैसे येऊन जाणार आहे. आणि यावर पण सर्वात मोठं म्हणजे लाडकी बहीण योजनेचं जर तुम्हाला आत्तापर्यंत 1 रुपयासुद्धा आलेला नसेल तर अशा महिलांना बघा, जर तुम्हाला 1 रुपयासुद्धा आलेला नसेल तर अशा महिलांना 7500 रुपये प्लस अधिक 4200 रुपये तुम्हाला मिळणार आहे. आता तुम्हाला डबल लाभ मिळणार आहे, तो कसा, 7500 रुपयाचा सुद्धा लाभ मिळणार आहे आणि 4200 रुपयासुद्धा लाभ तुम्हाला मिळणार आहे. फक्त अशा महिलांना ज्या महिलांना 1 रुपयासुद्धा आलेला नसेल अशा महिलांना हा लाभ दिला जाणार आहे. ठीक आहे, तुम्ही सुद्धा कमेंटमध्ये सांगा तुम्हाला किती लाभ मिळालेला आहे आणि तुम्ही कोणत्या जिल्ह्यातून हा व्हिडिओ पाहताय तुम्ही कमेंटमध्ये सांगू शकता. आता लाडकी बहीण योजनेचं सर्वांनाच पैसे मिळत आहे, पण फक्त महिलांचं बँक अकाउंट या बँकेत असणे गरजेचं आहे. बघा, तुम्हाला तर पैसे मिळणार आहे 25 तारखेला, पण तुमचं बँक अकाउंट जर या खात्याशी असेल तरच तुम्हाला पैसे दिले जाणार आहे, नाही तर तुम्हाला पैसे मिळणार नाही. ही सर्वात मोठी अपडेट आहे. आणि आत्ताची सर्वात मोठी अपडेट म्हणजे सर्व बँकांना त्यांनी सूट दिलेली नाही, फक्त या ठराविक बँकांनाच त्यांनी मान्यता दिली आहे. जर तुमचं अकाउंट या बँकेमध्ये असेल तरच तुम्हाला पैसे दिले जाणार आहे. आता बघूया कोणते तर बँक असणार आहे.
आणि कोणतं ते बँकेमध्ये तुम्हाला पैसे दिले जाणार आहे. सर्वात प्रथम तुम्हाला, ठीक आहे, जिल्ह्यांचे नावं सांगतो, कोणकोणत्या जिल्ह्यात वाटप होणार आहे. यामध्ये तुम्हाला दोन इन्स्टॉलमेंट पाहायला मिळणार आहे. सर्वात प्रथम फर्स्ट इन्स्टॉलमेंट जे असणार आहे, ठीक आहे, इथून या इकडचा जो भाग असणार आहे यावर फर्स्ट इन्स्टॉलमेंट आणि इकडचा जो भाग असणार आहे हा सेकंड इन्स्टॉलमेंट आपल्याला दिला जाणार आहे. फर्स्ट इन्स्टॉलमेंट म्हणजे तुम्हाला नंदुरबारमध्ये पैसे येणार आहे, ठीक आहे, 25 तारखेला धुळ्यामध्ये येणार आहे, जळगावला येणार आहे, नाशिकला येणार आहे. ठाणेवाल्यांसाठी पण आनंदाची बातमी, अहमदनगर, आपलं संभाजीनगर जे आता औरंगाबाद, पूर्वीचं औरंगाबाद होतं, आत्ताचं संभाजीनगरला सुद्धा देण्यात येणार आहे. बुलढाणा जिल्ह्यात देणार आहे, जालना जिल्ह्यात, हिंगोली, परभणी, नांदेड, लातूर, बीड, उस्मानाबाद, सोलापूर, सातारा, ठीक आहे, रायगड, पुणे, मुंबई यासारख्या जिल्ह्यात पैसे देण्यात येणार आहे. आणि इकडचा जो भाग असणार आहे हा सेकंड इन्स्टॉलमेंटमध्ये म्हणजे 25 तारखेला या जिल्ह्यात पैसे येणार नाही. तुम्ही कमेंटमध्ये सांगा, तुम्ही जर या जिल्ह्यांपैकी राहत असाल, इकडच्या जिल्ह्यांपैकी राहत असाल, तुम्ही कमेंटमध्ये सांगू शकता, सर आम्ही या जिल्ह्यात राहतो. आणि तुम्ही जर या जिल्ह्यात राहत असाल तर तुम्हाला 25 तारखेला नाही, तुम्हाला थोडी वाट पाहावं लागणार आहे, पण तुम्हाला सुद्धा पैसे देण्यात येणार आहे. यामध्ये लाडकी बहीणला सर्व जिल्ह्यात पैसे तर वाटप होणार आहे, फक्त इन्स्टॉलमेंटमध्ये पैसे वाटप होणार आहे. जसे की रायगड, सातारा, रत्नागिरी, सांगली, कोल्हापूर, सिंधुदुर्ग, सोलापूर, उस्मानाबाद, लातूर, नांदेड, हिंगोली, परभणी, जालना, वाशिम, अकोला, ठीक आहे, या जो आणि यवतमाळसुद्धा आज सेकंड इन्स्टॉलमेंटमध्ये येणार आहे. तुम्हाला फक्त थोडी वाट पाहावं लागेल, सर्वांना पैसे मिळणार आहे, ठीक आहे. तर लाडकी बहीण योजनेचे आणि तुम्हाला सर्वात प्रथम म्हणजे तुमचं बँक अकाउंट असणे गरजेचं आहे, ते म्हणजे SBIमध्ये असणे गरजेचं आहे, ठीक आहे, बँक ऑफ महाराष्ट्रामध्ये असणे गरजेचं आहे, बँक ऑफ महाराष्ट्र. त्यानंतर सर्वात मेन म्हणजे इंडिया पोस्ट बँक, ठीक आहे, इंडिया पोस्ट बँकमध्ये जर तुमचं खातं असेल तरी देखील तुम्हाला पैसे दिले जाणार आहे. यापैकी असेल, या 3-4 बँकेपैकी जर तुमचं अकाउंट असेल तर तुम्हाला 25 तारखेला 2:40 पैसे जमा होणारच आहे. लाडकी बहिणींसाठी आनंदाची बातमी आहे, सर्वांना पैसे येणार आहे. तर तुम्ही कोणत्या जिल्ह्यात राहता तुम्ही कमेंटमध्ये सांगू शकता आणि तुम्हाला आत्तापर्यंत किती पैसे भेटले ते सुद्धा तुम्ही कमेंटमध्ये सांगू शकता. जर तुम्हाला माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करून टाका आणि कमेंटमध्ये सांगा तुम्हाला किती पैसे मिळाले आणि व्हिडिओला देखील लाईक करा, चॅनलला देखील सबस्क्राईब करून टाका. भेटूया पुढच्या मोठ्या अपडेटमध्ये.